विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. जय लहुजी, जय लहुजी.
लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांतीगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, धर्मवीर संभाजी साठेंचा, साहित्य सम्राट लोक
बलात्कारी समाजकंटक फास्टर संतोष गायकवाड व इतर आरोपींवर कडक कायदेशीर कारवाई करा, लोकसेवक युवराज दाखले. पिंपरी प्रतिनिधी. बहुजन समाजातील महिलेला ख्रिश्चन फास्टरने बंदुकीचा धाक दाखवून सामूहिक बलात्कार करण्यात आला. या नराधमाच्या विरोधात आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळा परिसर निगडी येथे सकल मातंग समाज व शिवशाही व्यापारी संघ व मातंग चेतना परिषद पिंपरी चिंचवड शहर यांच्या नेतृत्वाखाली निदर्शन आंदोलन करण्यात आले. यावेळी लोकशाही व्यापारी संघ संस्थापक अध्यक्ष लोकसेवक युवराज दाखले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती माननीय अध्यक्ष संजय ससाणे, पुणे शहर जिल्हा मातंग समाज सचिव सनी डाडर, प्रदेश उपाध्यक्ष मंगेश ढाकोरे, पुणे जिल्हा अध्यक्ष गणेश कलवळे, कार्याध्यक्ष सनी गवई, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे, कार्याध्यक्ष अमोल लोंढे, महासचिव सूरज अण्णा कांबळे, शिवशाही व्यापारी संघ युवक आघाडी शहर अध्यक्ष ऋषिकेश वाघमारे, विक्रम गायकवाड, शिवशाही व्यापारी संघ पिंपरी चिंचवड शहर वाहतूक आघाडी अध्यक्ष अनिल तांबे, उपाध्यक्ष अनिकेत गायकवाड, सूरज सोनकांबळे, मातंग चेतना परिषद शहर अध्यक्ष ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे, ज्येष्ठ मार्गदर्शक बापू डुमरे, प्राध्यापक उत्तम सकटे, मनोज गायकवाड, सकल मातंग समाज चिंचवड विधानसभा समन्वयक अश्विन खुडे, प्रसिद्धी प्रमुख विजय वाघमारे आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
संतोष गायकवाड व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवरती कायदेशीर अशी कडक प्रकारची कायदेशीर कारवाई आपण करावी, आपण करताय त्याच्याबद्दल आमच्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाहीये. परंतु त्याचमध्ये जर एखादा ओपन कॅटेगरीतला जर नराधम असेल तर त्या कलमवाढीमध्ये आपण ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे कलम वाढवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ज्या हिंदू महिलांना ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट करून त्यांच्याकडनं वेश्या व्यवसाय करून घेतला जातो, त्या संदर्भाची कलमवाढ आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून होणं फार गरजेचं आहे. संघटित गुन्हेगारी म्हणून त्यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई देखील घडणं फार गरजेचं आहे. एवढंच आव्हान मी या निषेध निदर्शन आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
या निगडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय माळीसाहेब असतील, त्यांच्यासोबत असलेले सर्व सहकारी असतील, आज या निदर्शने आंदोलनामध्ये ज्यांनी आम्हाला पोलीस बंदोबस्तासाठी या ठिकाणी सहकार्य केलं, आपण या ठिकाणी बंदोबस्त दिलाय, त्या सर्वांचं या निषेध निदर्शन आंदोलनाच्या माध्यमातून आपण केलेल्या सहकार्यातून मी या ठिकाणी आपलं शतशः आभार मानतो व आपल्याला जाता जाता पुन्हा एक आव्हान आणि विनंती करतो. या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांचा हा निषेध निदर्शने मेळावा आहे, हा मोर्चा आहे, हे फक्त प्रमुख पदाधिकारी आहेत. आम्ही अजूनही आमच्या
स्वीकारला नाही म्हणून फादर संतोष गायकवाड यांच्या सहकार्याच्या माध्यमातून गेले 7 महिन्यापासून बंदुकीचा धाक दाखवून त्यांच्यावरती बलात्कार करण्यात आलेला आहे. या संदर्भात त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झालेला आहे. त्या संदर्भामध्ये सकल मातंग समाज, मातंग चेतना परिषद आणि शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून आपण साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती स्मारक निगडी या ठिकाणी ही निषेध निदर्शने आंदोलने या ठिकाणी केलेले आहेत. आपल्या व्हिडिओच्या या चॅनलच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांना विनंती करण्यात येत आहे की या राज्यामध्ये प्रामुख्यानं पिंपरी चिंचवड शहरामध्ये ख्रिश्चन धर्मामध्ये कन्वर्ट करण्याची संख्या, प्रामुख्यानं मातंग समाजाला कन्वर्ट करण्याची संख्या फार प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. आपण हिंदू धर्म परिवर्तन केल्याच्या घटनेच्या निषेधार्थ तात्काळ तो कायदा या ठिकाणी अंमलामध्ये आणून संबंधित या फादरवरती कठोर अशी कारवाई करण्याची मागणी या निषेध आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केली आहे. त्याचबरोबर मातंग समाजातील विधवा महिला असतील, युवती असतील, भगिनी असतील, यांना काही मुस्लिम समाजकंटक लव जिहादच्या नावाखाली त्यांना प्रेमामध्ये ओढून त्यांच्यावरती चुकीच्या पद्धतीनं त्यांच्याबरोबर लव जिहाद केला जातो आणि त्यांचं देखील अस्तित्व, हिंदू धर्माचं अस्तित्व संपवण्याचं महापाप यांच्याकडून या ठिकाणी केलं जात आहे. ही देखील अतिशय गंभीर अशी समस्या आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊ ठेपलेली आहे. त्याच्यामुळे तात्काळ जलद गतीनं धर्मांतर करणाऱ्या मिशनरीवरती बंदी करण्याचा ठराव, कायदा हा अंमलात आला पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी करतो. या प्रसंगी पुणे जिल्हा अध्यक्ष आदरणीय गणेशजी कलवले असतील, मंगेशजी टाकोरे असतील, शिवाजीराव खडसे असतील, अश्विन खोडे असतील, सनी गवई असतील, पुणे जिल्ह्याचे सचिव आदरणीय सनीभाऊ नाडर असतील, सूरजांना कांबळे असतील, सर्व प्रमुख सहकारी मित्र ऋषिकेश वाघमारे असतील या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी फक्त प्रमुख पदाधिकारी या निषेध आंदोलनामध्ये उपस्थित आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी जर थांबल्या नाही तर हजारोच्या संख्येनं प्रामुख्यानं मातंग समाज रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा आपल्या या माध्यमातून या ठिकाणी देत आहोत. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
म्हणून आव्हान केलं, परंतु धर्म स्वीकारला नाही म्हणून ज्या नराधमांनी दलित महिलेवरती अन्याय केला, अत्याचार केलाय, या गोष्टीचा प्रथमतः मी जाहीर निषेध करतो आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण आपला हिंदू धर्म आपण जपला पाहिजे, तो वाढवला पाहिजे, त्याचा प्रचार केला पाहिजे. कारण धर्मांतर करणं ही बाब जर करून ते बलात्कार करत असतील तर यावरती कडक शासन झाले पाहिजे. याच्यावरती मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, तसेच गृहमंत्री साहेब असतील, यांनी तात्काळ दखल घ्यावी आणि त्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यांना कठोर कारवाई करा त्यांच्यावरती आणि त्या महिलेला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, एवढं या ठिकाणी मी मागणी मातंग समाजाच्या वतीने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय श्रीराम.